निकाल लागला, कॉलेजेसच्या ॲडमिशनची प्रोसेस सुरू झाली आणि आता लवकरच कॉलेज आणि स्कूल सगळं सुरू होणार आहेत. परंतु हे सुरू होत असताना आपल्याला काही दाखले काढणं आवश्यक असतं. त्याच्यापैकीच एक महत्त्वाचा दाखला म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट, थोडक्यात रहिवासी दाखला. डोमेसाईल रहिवासी दाखला हे बोली भाषेमध्ये आपण म्हणत असलो तरी त्याला अधिवास प्रमाणपत्र हे आणखी एक मराठी नाव आहे. अनेक लोकांना या नावाबाबतीतही थोडीशी पुसटशी कल्पना नसती, त्यामुळे आपल्याला अधिवास प्रमाणपत्र हेही याचं नाव आहे ही माहिती असणं गरजेचं आहे. तर नेमकं डोमेसाईल म्हणजे काय आणि रहिवास प्रमाणपत्र जे तहसीलदारांकडून पारित केले जातं ते म्हणजे काय हे आपण आज समजून घेणार आहोत. मुळात रहिवासी दाखला याचे अनेक प्रकार आपल्याला बघायला मिळतात. एक रहिवासी दाखला तो म्हणजे तुमच्या नगरसेवकांनी, ग्रामसेवकांनी, सरपंचांनी दिलेला रहिवासी दाखला. दुसरा रहिवासी दाखला तो म्हणजे आपल्या कामगार तलाठी यांनी पारित केलेला रहिवासी दाखला. आणि तिसरा रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट हे कॉलेजेसच्या शाळांच्या ऍडमिशनला मुलांचं काढावं लागतं, त्याला म्हणतात डोमेसाईल सर्टिफिकेट आणि ते पारित केलं जातं हे तहसीलदारांकडून. तुमच्या विभागाचे, तुमच्या तालुक्याचे जे तहसीलदार असतील त्यांच्याकडून हे प्रमाणपत्र पारित केलं जातं आणि जवळपास प्रत्येक ऍडमिशनसाठी रहिवासी प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट हे कंपल्सरी झालेलं आहे. त्यासोबतच नॅशनॅलिटी तुम्हाला काढायची असेल, राष्ट्रीयत्वाचा दाखला, तर त्याच्यासाठी तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे डोमेसाईल सर्टिफिकेट काढायचं कसं किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट विषयी नेमकं त्याचं महत्त्व काय याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही त्या परिसरामध्ये, त्या भागामध्ये राहत असल्याचा रहिवासी पुरावा. थोडक्यात हा रहिवासी पुरावा जो आहे तो तहसीलदार आपल्याला पारित करतात. कॉलेजच्या ऍडमिशनला तर डोमेसाईल लागतच, परंतु डोमेसाईल नंतर नॅशनॅलिटी काढावं लागते आणि नॅशनॅलिटीचा डोमेसाईल बेस आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याशिवाय तुमची नॅशनॅलिटी निघणं अशक्य आहे. त्यामुळे डोमेसाईलला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. गेल्या काही काळापासून डोमेसाईल काढण्यासाठी नागरिकांना अनेकदा अशी अडचण येते की डोमेसाईल काढायचं म्हणजेच रहिवासी दाखला काढायचा आणि अर्धवट माहितीच्या आधारे नागरिकांना कुठंतरी ऍडमिशन प्रोसेसमध्ये खोळंबून राहावं लागतं. ती अर्धवट माहिती कोणती, की मला रहिवासी दाखला सांगितलेला आहे. मग रहिवासी दाखला सांगितला तर आपण तलाट्याचा रहिवासी दाखला घेतला आणि तो ऍडमिशन प्रोसेसला जोडला की त्याच्यानंतर कॉलेज आपल्याला, स्कूल आपल्याला सांगते की आपल्याला डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे. त्यामुळे आता काही काळापासून ऍडमिशन प्रोसेसमध्येच तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे आहे असं कॉलेजकडून, स्कूल्सकडून किंवा त्या युनिव्हर्सिटीकडून, विद्यापीठाकडून लिहून दिलं जातं. म्हणजे तुमच्या ऍडमिशन प्रोसेससाठी लागणाऱ्या कागदपत्रांमध्ये महत्वाचा कागदपत्र जो असतो तो डोमेसाईल सर्टिफिकेट. बरं, डोमेसाईल सर्टिफिकेट निघतं कोणाचं? डोमेसाईल सर्टिफिकेट हे प्रत्येकाचं निघतं. डोमेसाईल सर्टिफिकेट हा जातीच्या दाखल्यासारखा किंवा नॉन क्रिमिनल सारखा, त्याला कोणती अट किंवा बंधन नाहीये. डोमेसाईल सर्टिफिकेट हे प्रत्येकाचं कंपल्सरी ऍडमिशन प्रोसेसमध्ये घेतलं जातं. तर हे डोमेसाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात हे आपण आज समजून घेणार आहोत. शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड. बोनाफाईड हा मागील तीन ते सहा महिन्याच्या आतला पाहिजे असतो. त्यानंतर ration card xerox, Aadhaar card xerox, मार्कशीटची झेरॉक्स आणि तुमचा तलाठी रहिवासी दाखला जो आहे तो तुमच्या डोमेसाईलसाठी अत्यंत गरजेचा आहे. आता डोमेसाईलची व्हॅलिडिटी किती? तर डोमेसाईलची व्हॅलिडिटी आधीच्या काळात महाराष्ट्रामध्ये होती पंधरा वर्षासाठी, परंतु शासनाने नियम बदलून आता डोमेसाईलची व्हॅलिडिटी आजीवन केलेली आहे. म्हणजे डोमेसाईल एकदा काढल्यानंतर पुन्हा तुम्हाला आयुष्यात ते काढण्याची गरज पडणार नाही. डोमेसाईलची व्हॅलिडिटी ही लाईफ टाईम आहे. त्यामुळे डोमेसाईल सर्टिफिकेट मिळाल्यानंतर लॅमिनेशन करून ते जपून ठेवायचं, म्हणजे पुन्हा आपल्याला डोमेसाईल सर्टिफिकेट काढण्याची गरज पडणार नाही. आपण अजूनही माझं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या सर्वांना विनंती आहे की माझे Ketan Khore Patil हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच प्रकारची उपयुक्त माहिती मिळवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.